श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय एक्केचाळीस परिव्राजकांचा वृत्तांत श्रीपादराजम शरण प्रपदे श्री भास्कर पंडित म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभ हे महासरस्वती महालक्ष्मी महाकाली राजराजेश्वरी स्वरूप आहे त्यांच्यातील देवीतच त्यांचे अनुष्ठान करणाऱ्यांना कळते मी भास्कर पंडितांना प्रश्न केला हे आर्य परापशंती मध्यम आणि वैखरी अशा चार वाणी असतात असे मी ऐकले आहे त्याबद्दल कृपा करून विस्ताराने सांगा यावर भास्कर पंडित म्हणाले अंबिका प्रतिवाक्यद्वारा व्यक्त होत असते ती प्रत्येक मनुष्याद्वारे प्रत्येक व्यक्तीद्वारे बोलत असते आपणास कानाद्वारे ऐकू येणारे वाक्य स्थूल असते वेळी वाक्य मुख्याच्या मुखाच्या बाहेर अजिबात ऐकू येत नाही आताच केवळ ओटांच्या हालचालीवरून आपणास अर्थबोध होतो तेव्हा तिला मध्यमावाणी वाणी म्हणतात या मध्यमापेक्षा अजून थोडी सूक्ष्म असणारी वाणी तिला वैखरी म्हणतात आतील वाणी गळ्यापर्यंत येथे तेथून बाहेर येऊ शकत नाही अशी वाणी जी आतच म्हणजे मनातच घोळते तिला पश्चंती वाणी असे म्हणतात या होऊन शुशसुद्धा सूक्ष्म असणारी नाभीत निर्विकल्पने राहून संकल्प मात्र असणारी वाणी म्हणजे परावाणी होय अंबिकेची भैरवी स्वरूपात सुद्धा आराधना करतात गुणात्रय हो, जगत्रय हो, मूर्तीत्रय हो, अवस्थात्रय हो, या सर्वांची आदीशक्ती भैरवी आहे बाळांनो आपण श्रद्धेने आत्मसमर्पण करून संपूर्ण शरीरा शरणागती पत्करली असता या लोकात किंवा अदृश्य लोकात कोणत्याही प्रकारचे शत्रुत्व आडवे आले असता आपले काहीच नुकसान होत नाही विरोधी शक्ती केवळ भौतिक जगतातच परिमित नसतात तर त्या प्राणमय भौतिकमय मानसिकमय आध्यात्मिकमय सुद्धा असतात आपण जेवढी प्रगती करू शकतो इच्छितो तेवढी प्रगती साधल्यावर त्या त्या लोकात आपण भौतिक प्रपंचात वगैरे ज्या प्रकारे जीवन जगतो त्या लोकातसुद्धा तसेच जीवन जगू शकतो मनुष्याला प्रगती करायची असेल तर श्रद्धा हवी जीवनमूल्यांवर संपूर्ण विश्वास हवा आपण आपले जीवन विश्वाच्या आधारावर जगत असतो आपल्या संकटकाळी परमेश्वराचे सहाय्य नक्की मिळेल आणि तोच त्या संकटातून मुक्तता करेल असा आपला दृढ विश्वास असावा हा विश्वासच आपणास एक प्रकारच्या सुरक्षिततेची जाणीव उत्पन्न करून आपला आत्मविश्वास वृद्धिंगत करतो शक्तीहीन ज्ञाननिर्लिपतेकडे वाहत जाते ज्ञानहीन शक्ती आंधळी असून ती विनाशाला कारणीभूत होते यासाठी आपण ज्ञान संपादन करून प्रकृतीच्या बंधनातून मुक्त झाले पाहिजे शक्ती अनुग्रहानंतर परिपूर्णता साधली पाहिजे सांख्य मार्गात चैतन्याला पुरुष म्हटले आहे कर्म करणाऱ्याला प्रकृती म्हटले आहे खालच्या अवस्थेत या दोघात विरोध असतो चैतन्य असते ते कर्म करीत नाही आणि प्रकृतीला ज्ञान नसते प्रकृती आणि पुरुष ही दोघे मिळूनच सृष्टीचे कार्य चालवतात या दोघांनाही अपंगत्व आहे चैतन्य पाहिले तर ते लंगडे आहे आणि प्रकृती आंधळी आहे सर्व लोकांत आंधळेपण आणि लंगडेपण कसे व्यापून आहे हे, हे समजावून सांगण्यासाठी श्रीपाद प्रभूंच्या कुटुंबात एक भाऊ आंधळा आणि एक भाऊ लंगडा जन्माला आले होते हे दोघे आंधळे आणि लंगडेपणाचे प्रतीकच होते उन्नत स्थितीत पोचल्यावर पुरुष व प्रकृती हे दोन्ही ईश्वर ईश्वरी या नावाने ओळखले जातात तेव्हा या दोघांमध्ये विरोध नसतो श्रीपाद प्रभू योग्य वेळी योग्य काळी आपल्या बंधूंचे अपंगत्व दूर करतील यात शंकाच नाही लोकांमधील अंधत्व आणि पंगुत्व घालविण्याच्या बह बृहदर कार्याची सूचना स्वरूप म्हणून ते हे कार्य करतील अतीत अशा स्थायी रूपात असलेल्या पुरुष प्रकृतींना ब्रह्म माया असे संबोधले जाते श्रीपाद प्रभूंनी वयाच्या सोळाव्या वर्षी वैराग्य धारण करून घराचा त्याग केला आणि धर्मप्रचारासाठी घराबाहेर पडले ते स्वतः ब्रह्म आणि तेच माया असल्याचे सामान्य जनास समजावून सांगण्याचा उद्देश त्यांच्या गृहत्यागामध्ये होता अपरिमित आणि अनंतगुण असलेल्या ब्रह्मस्वरूपास परिमितता आणणारी शक्ती म्हणजे माया श्रीपाद प्रभूंचा प्री पिटिकापुरम येथे जन्म घेण्याचा उद्देश ते अपरिमित ब्रह्मस्वरूपाचे असल्याने मायेसमोर न झुकता परिमित व्यवहार असल्याचे केल्याचे सूचित करणे हा होता वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षे ते मायाच्या बंधनात न पडता केवळ भक्तांचा उद्धार करायचा हा संकल्प करून घरातून बाहेर पडले संपूर्ण विश्वात श्रीपाद प्रभूंचा महिमा विस्तार पावल्यानंतर येणाऱ्या शताब्दीमध्ये त्यांच्या संकल्पाप्रमाणे पिठिकापुरमच्या रहिवाशांचा सुद्धा ज्ञानोदय होणार आहे श्रीपाद प्रभूंची दिव्य चैतन्य शक्ती मानव चैतन्याचे अपंगत्व आणि प्रकृतीचे अंधत्व दोन्हीचे निवारण करेन श्रीपाद प्रभूंच्या लिला सामान्य मानवांना अक अनाकलनीय आहेत एकदा एक, एक संन्याशी कुकुटेश्वराच्या मंदिरात आला तो दत्तात्रेयांचा भक्त होता दीक्षा सुद्धा देत असे दत्त दीक्षा घेतल्याने आपले नियोजित कार्य अडचणी न दे येता सिद्धी जात असे त्याने आपल्या वर् वक्तव्यात सांगितले होते की पिठिकापुरमच्या अनेक ब्राह्मणांनी दत्त दीक्षेचा स्वीकार केला तो संन्याशी दीक्षा देऊन साधकाकडून दक्षिणा स्वीकारित असे त्या दक्षिणेतील काही भाग तो त्यांच्याकडून दीक्षित झालेल्या ब्राह्मणांना नदीत असे अनेक ब्राह्मण आणि इतर कुलस्थांनी विचारविनिमय करून दत्त दत्तदिशा दत्त दक, दीक्षा घेतली आणि गुरुदक्षिणा दिली परंतु मंदिरात आलेल्या काही दत्त दीक्षा घ्यावी का नाही यावर वाद सुरू झाला ब्राह्मण परिषद क्षत्रिय परिषद वैश्य परिषद यांचे एक संयुक्त संमेलन झाले त्यास त्या संमेलनाचे अध्यक्ष श्री बाप्पण्णाचार्य लुलू होते ते म्हणाले श्री दत्तात्रेय प्रभू सर्वांचेच आहेत त्यामुळे सर्वजण दत्त दीक्षा घेऊ शकतात अष्टादश वर्णाच्या सर्व लोकांना संन्याशी महाराजाकडून दीक्षा घेता येते दीक्षा घेण्याची ही सुवर्ण संधी सगळ्यांना उपलब्ध आहे यावेळी ब्राह्मण परिषदेतील काही लोकांचे असे मत होते की ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्य लोक आचारसंपन्न असल्याने ते दीक्षेत दीक्षेस पात्र असतात परंतु शुद्रवर्णाचे लोक अनाचारी असल्याने ते दीक्षा घेण्याचे अधिकारी नाहीत त्यांच्याकडून दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीने त्यांना शुद्ध करू शकतो यावर बापनाचार्य लुलू म्हणाले सर्व कुलामध्ये आचारवंत आणि अनाचारवंत दोन्ही लोक असतात कोण आचारवंत आणि कोण अनाचारवंत हे सांगणे कठीण असते त्यामुळे सामूहिक कल्याण स्थैर्य क्षेम यावर दृष्टी ठेवून आपण दत्तहोम किंवा इतर यज्ञ यागादी कार्यक्रम करून संघातील क्षेमस्थैर्य साधू शकतो दक्षिणा घेऊन शूद्रांना दीक्षा न देणे म्हणजे त्यांच्यावर अन्याय केल्यासारखे वाट मला वाटते दक्षिणा घेऊन आपण आपल्या तपशक्तीने शूद्र लोकांना शुद्ध करून घेतल्यावर ब्राह्मण क्षत्रिय निवश्य लोकांचा सुद्धा उद्धार करू शकतो याप्रमाणे कोणत्याही कुळातील लोकांना व्यक्तिगत स्व स्वतंत्र दीक्षा देण्याची आवश्यकता नाही याशिवाय दक्षिणेची रक्कम खूप अधिक ठेवली आहे प्रत्येक कुलात गरीब लोक असतात ते एवढी रक्कम दक्षिणा म्हणून देऊ शकणार नाहीत आपल्या एवढी मोठी रक्कम दिल्यावर त्यांना काही दिवस उपाशी राहावे लागले दक्षिणा ही ऐच्छिक असली पाहिजे यथाशक्ती आणि श्रद्धायुक्त अंतकरणाने दिलेली दक्षिणास दक्षिणा म्हणून स्वीकारली पाहिजे तरच श्री दत्तप्रभू संतोष पावतील यावर तेथे बसलेले जमलेले ब्राह्मण म्हणाले आपण महाराज आपल्या गावी आल्यावर त्यांचे स्वागत पूर्णकुंभाने वेदमंत्राने केले नाही महाराजांनी स्वतः जनहित भावनेने आपणा सर्वांना दत्तदिक्षा दिली परंतु आपल्या ब्राह्मण परिषदेने मात्र त्यांना काही दिले नाही ही रा लाजीरवाणी गोष्ट आहे यावर बाप्पणाचार्य लुलू म्हणाले खरे तर परहंस परिवराजकार्याचार्य यांचे स्वागत करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे प्रथम त्यांच्या प्रधान शिष्यांकडून काही का दिवस अगोदर ब्राह्मण परिषदेस सूचना मिळाली पाहिजे त्यावर परिषद संपूर्णपणे विचार करून प्रधान शिष्यांशी बोलणी करून सर्व गोष्टी निश्चित करते यामुळे प्रधान शिष्यांची सर्वांशी ओळख होते त्यानंतर परिषद एक निर्णय घेऊन योग्य अशा परिवराजक शिष्याची निवड करते त्यानंतर परहंस परिवराजक येण्याचे ठरवतात तेव्हा त्यांचे स्वागत वेदमंत्राने ऋणकुंभाने केले जाते त्यानंतर त्यांच्याबरोबर वर शास्त्र चर्चा होते यानंतर परिवराजक महा महोदयाच्या सूचनेनुसार यज्ञ याग दीक्षा किंवा प्रवचनाचे आयोजन होते या पूर्व पूर्वसूचना न देता परिवराजकार्य प्रजी परिव्रजका कार्य कुकुटेश्वरास आले आल्याबरोबर त्यांनी दीक्षेचा प्रस्ताव मांडला व गुरुदक्षिणासुद्धा मागितली हा सर्व आपल्या नियमांविरुद्ध घडलेला प्रकार आहे यावर ब्राह्मण म्हणाले नियमांचे उल्लंघन झाले या, या विषयावर चर्चा करण्याची ही वेळ नाही आता तुम्ही किंवा तुमचे जावई अप्पलरा शर्मा दीक्षा घेऊन दक्षिणा देणार आहात किंवा नाही यावर आचार्य लू म्हणाले सामूहिक स्थैर्यासाठी दीक्षा घ्यायचा आमचा विचार आहे व्यक्तिगत क्षेमस्थैर्य यासाठी नाही आम्ही दीक्षा घेत नाही त्यामुळे दक्षिणा देणार नाही ब्राह्मण लोकात ज्यांना दीक्षा घ्यायची आहे ते स्वच्छेने घेऊ शकतात ब्राह्मण परिषद ही सामूहिक समस्येसाठी असते सामूहिक प्रयोजन असलेल्या विषयावर परिषद विचारविनिमय करते व्यक्तिगत दीक्षा किंवा व्यक्तिगत समस्या याबद्दल विचारविनिमय करीत नाही श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांनी दीक्षा घेण्यास नकार दिला ब्राह्मण क्षत्रिय आणि वैश्यांना दीक्षा घेणे किंवा न देणे हे त्यांच्या इच्छेवरच सोडले होते श्रीपाद प्रभूंकडून दत्तदिक्षा श्रीपाद प्रभूंवर श्रद्धाभक्ती असणाऱ्या लोकांमध्ये काही शेतीचे व्यवसाय करणारे होते यामध्ये प्रमुख असे व्यंकटप्पाया षष्टी होते श्रीपाद व्यंकटप्पायाच्या घरी गेले आणि म्हणाले दत्तदिक्षा मिळाली नाही म्हणून कोणी निराश होऊ नका मी दत्तदिक्षा देतो एवढेच नव्हे तर यथाशक्ती दक्षिणासुद्धा मीच देईन मंडल म्हणजे चाळीस दिवस दीक्षेची गरज नाही एक रात्री दीक्षा घेतली तरी पुरे श्रीपाद प्रभू एक दिवस व्यंकटप्पयाच्या घरी आले अष्टदशवर्णाच्या लोकांना दीक्षा देत होते ही दीक्षा घेणाऱ्या साधकात काही ब्राह्मण थोडे क्षत्रिय आणि काही वैश्य होते श्रीपाद प्रभूंचे दत्तस्वरूपात प्राकट्य श्रीपाद प्रभू बहुरूपी असून दत्तस्वरूपात प्रकट होण्याचा तो दिवस होता तो तो श्री दत्तप्रभूंचा आवडता वार गुरुवार होता दीक्षा दिलेल्या सर्व भक्तांना त्यांनी म मंगलमय आशीर्वाद दिले सर्व भक्तांनी मोठ्या श्रद्धाभावाने श्री दत्तप्रभूंचे भर भजन अर्चन केले यानंतर श्रीपाद प्रभूंनी आपल्या पुढील कार्यक्रमाबद्दल विस्तृत माहिती आपल्या भक्तगणांना सांगितली श्री दत्तप्रभूंचे स्मरण करता क्षणीच ते भक्तांना दर्शन देतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात असे त्यांनी भक्तांना सांगितले त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी मी नरसिंह वर्माच्या घरी गेलो तेथे श्रीपादांचे मंगल स्नानं चालू होते स्नानानंतर नरसिंह वर्माने श्रीपादांना खाण्यासाठी अनेक फळे आणून दिली हो दिली परंतु त्यांनी केवळ एकच केळी घेतली ते सुद्धा वर्माच्या घरी असलेल्या गोमाते दिली यानंतर ते व्यंकटप्पा या घरी आले ते येथेसुद्धा त्यांना मंगल स्नान घालण्यात आले येथे श्रीपादांनी लोणी दूध ताक आणि साईचा स्वीकार केला तेथे ते, ते म्हणाले माझे भक्त मला बोल बोलवित आहेत पिटिका पुरव सोडून जाण्याची वेळ आत्ता आली आहे व्यंकटप्पा या घरून निघून ते आपले आजोबा बाप्पांनाचारींच्या आप घरी आले तिथेसुद्धा त्यांनी मंगल स्नान केले श्रीपाद श्रीवल्लभ प्रत्यक्ष दत्तस्वरूप आहेत त्यांनी त्या त्यांनी आपल्या भक्तांची दुःखे पीडा अडचणी दूर करण्यासाठी अवतार धारण केला आहे दत्त दत्तस्वरूप श्रीपाद दत्त दत्तस्वरूप आहेत त्यांनी आपल्या द भक्तांची पीड, पेड़, दुःखे पीडा अडचणी दूर करण्यासाठी अवतार धारण केला आहे त्यांनी आपल्या वक्तव्यात अनेक वेळा असे स्पष्टपणे उच्चारण केले होते आपल्या दिवलीलांद्वारे जनता जनार्दनाच्या उद्धारासाठी निश्चित केलेल्या कार्यक्रमाची माहिती श्रीपाद प्रभूंनी आपल्या भक्तांना सांगितली यानंतर ते आले श्रीपाद प्रभूंचा पिटिकापुरम सोडून जाण्याचा मनोदय त्यांच्या आईवडिलांना कळला होता त्यांनी श्रीपादांना समजावून सांगण्याचा प्रयत्न पुष्कळ प्रयत्न केला परंतु श्रीपाद प्रभू आपल्या निर्णयावर ठा अटळ होते यानंतर श्रीपाद प्रभूंच्या मात्यापित्यांनी त्यांच्या विवाहाविषयी बोलण्यास प्रारंभ केला त्यावेळी श्रीपाद म्हणाले मी आतापर्यंत अनेक वेळा श्रेष्ठी आजोबांना वर्मा आजोबांना अनघा समवेत दर्शन दिले आहे त्या दिव्य दंपतींनी श्रेष्ठी आजोबांच्या आमराईत विहार केलेला सर्वांनी पाहिला आहे हे पहा माझे अनघा लक्ष्मीसमवेत दिव्य मंगलमय स्वरूप असे म्हणून श्रीपादांनी त्या दिव्य स्वरूपाच्या दर्शनाचा लाभ माता पित्यांना घडून आणला ते मंगलमय स्वरूप पाहून माता पिता अगदी भारावून गेले त्यांच्या मुखातून शब्दच निघेता निघेना श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले मी अवधूत स्वरूपात आलो असताना सांगितले होते की माझा विवाह प्रस्ताव मांडताच मी घर सोडून निघून जाईल एवढे बोलल्यानंतर श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या दोन मोठ्या भावांना स्पर्श केला आणि आपल्या अमृतमय दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले तत्काळ अंध असलेल्या बंधूस दृष्टीप्राप्त झाले आणि पायाने अधू असलेला बंधू अव्यंग होऊन चांगला चालू लागला त्या दिव्य स्पर्शाने त्या दोघा बंधूंना ज्ञानप्राप्तीसुद्धा होऊन ते ज्ञान तेजाने टळपू लागले हे सर्व दृश्य पाहून श्रीपादांच्या मातापित्यांना आश्चर्ययुक्त आनंदाचा धक्का बसून त्यांच्या मुखातून शब्दच फुटेनात तेवढ्यात तेथे आजी राजमांबा आणि आजोबा बापांनाचार्य लुलू तसेच व्यंकटप्पया षष्टी आणि त्यांची धर्मपत्नी व्यंकटा सु सुब् सुब नरसिंह वर्मा व त्यांची धर्मपत्नी अमा, अमा जम्मा आले श्रीपाद प्रभू सर्वांबरोबर आनंदात थट्टा थट्टा मस्करी करत बोलत होते सुमती महाराणी तेव्हा म्हणाल्या बाळाश्रीपादा तू सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून जाईन असे म्हणाला होतास तू अजून व्यंकटप्पा या श्रेष्ठींच्या घरची दूध बाकी व दूध दूधबाकी मल्लादींची दूधबाकी पूर्ण केली नाहीस यावर श्रीपाद म्हणाले आई तू म्हणतेस ते बरोबर आहे या तीन वंशातील लोकांना मी कधी विसरणार नाही मी जरी विसरलो तर तू आठवण करून दे त्यांच्याकडून योग्य ती सेवा करवून घेऊन मी त्यांना वर प्रदान करीन तुझ्या माहेरच्या कोणत्याही एका घरी मी जेवणासाठी येत जाईन परंतु दक्षिणा मात्र स्वीकारणार नाही तुझ्या माहेरची माणसे माझ्याशी वात्सल्यपूर्ण भावनेने वागतात आणि मला जावई असे संबोधतात मी हा मानवी संबंध स्वीकारून त्यांच्याबरोबर जावयास शोभेल असे प्रवर्तीन प्रवर्तन करीन एवढे बोलून श्रीपाद प्रभू आपल्या पित्याकडे वळले आणि त्यांना उद्देशून म्हणाले तात आपल्या दंडिकोट वंशात अनेक वर्षापासून वेद परंपरा चालू आहे आता माझे दोन्ही ज्येष्ठ बंधू वेदशास्त्र संपन्न होऊन मोठे पंडित झाले आहेत ते आपली वेद परंपरा चालवतील दंडिकोट वंशातील लोकांना मी कधीच विसरणार नाही श्रीपाद प्रभू काही क्षण डोळे मिटून बसले व नंतर म्हणाले आपले श्रीधर शर्मा पुढील एका जन्मी समर्थ रामदास या नावाने एक महापुरुष होऊन महाराष्ट्र देशात जन्मासतील वर्मा छत्रपती शिवाजी या नावाने जन्म घेऊन महाराष्ट्र राज्यात प्रस्थापित करून श्री समर्थ रामदासांचे शिष्यत्व प्र पत्करतील याप्रमाणे आपले पूर्वसंबंध बंधुरूपात स्पष्टपणे कायम राहतील समर्थ रामदास स्वामी स्वामीच्या नंतर श्रीधर शर्मा शिवग्राम शेगाव क्षेत्रात गजानन नावाचा महायोगी होईल त्यांच्यामुळे शिवग्राम क्षेत्र महिमा अपरंपरा वाढेल रामराज शर्मा श्रीधर नावाचे जन्म घेऊन महायोगी होतील श्री श्रीधराची शिवपरंपरा असलेल्या ह्या पेटिकापुरातील माझ्या अंगणात महासंस्था निर्माण होणार आहे व्यंकटप्पया श्रेष्ठी बरोबर असलेले आपले ऋणानुबंध स्थिर स्वरूपाचे होतील एवढेच नव्हे तर त्यानंतर वत्सवाई कुटुंबातील लोकसुद्धा येतील येथे सवित्र पन्नाचे पारायण सुरू होईल इ असे बोलून श्रीपाद प्रभू थांबले त्यांना वेदांचे पठण अत्यंत प्रिय होते कित्येक वेळा श्रीपाद प्रभू वेदांचे पठण चाललेले पाहून अंतरलीन होत त्यावेळी वेदपठन करणारे विप्रगण अत्यंत श्रद्धाभावाने श्रीच्या दिव्यमुखाकडे एकटक पाहत वेदपठन चालू ठेवीत श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो